Shri Swami Samarth. Deepdaya Vlogs तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला आमच्या घरामागच्या शेतात घेऊन आले आहे. इथे आम्ही दोन वर्षापूर्वी शेती करायचो, पण काही कारणांमुळे म्हणजे अनियमित पाऊस, माणसांचं कमतरता, मनुष्यबळ कमी झालं आणि एवढी मेहनत करूनही पुरेसं उत्पन्न त्याच्यातून मिळत नाही, त्यामुळे आम्ही शेती करणं बंद केलंय. त्याच जागेत आम्ही काही वर्षांपूर्वी आंब्याची लागवड केली होती. मग आम्ही कंटिन्यू त्या आंब्यांचंच उत्पन्न तिथे घेतोय. पण आज मी तुम्हाला आमच्या शेजारचे कर्णेकर काका आणि थळे दादा आहेत त्यांच्या शेतात घेऊन जाणार आहे. त्यांच्या शेतात कापणी पण चालू आहे आणि ते बांधणी पण करणार आहे, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याची मध्ये मध्ये थोडी माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर आपण ते पाहूया. चला मग आपण आता डायरेक्ट काकांच्या शेतावर जाऊया.
ही आहे आमची आंब्यांची बाग. इथे आम्ही पहिले शेती करायचो. कोकणामध्ये भात हे प्रमुख अन्न आहे. शेतातील पिकलेलं भात म्हणजे शेतकऱ्यांसाठी सोन्याप्रमाणेच असतं. भाताची कणसं छान उफळली की त्याला कापावे लागते आणि त्याच प्रक्रियेला आपण कापणी असे म्हणतो. यावर्षी अनियमित पावसामुळे भात कापणीला नोव्हेंबर महिना उजाडला आहे. दिवाळीच्या दिवसातच कापणी होऊन जाते, पण यावर्षी भाताचे पीक कोकणात चांगले आले आहे. कोकणामध्ये भात कापणीच्या मशीन जरी बाजारपेठेत उपलब्ध असल्या तरी ग्रामीण भागातील शेतकरी राजा कोयतीनेच पिकाची कापणी करतात. रणरणत्या उन्हात स्त्रिया व पुरुष भाताची कापणी करताना दिसत आहेत. तुम्ही पाहतच आहात की भात कापणी झाली की ते भात शेतात सुकवण्यासाठी ठेवले जाते. किमान चार दिवसाचा कालावधी तो सुकण्यासाठी लागतो. कामगारांना मध्ये मध्ये विश्रांती घ्यावी लागतेच. कोकणातील भातशेतीचा विचार करताच प्रथम भात पेरले जाते, त्याला राब म्हणतात. राब चांगला रुजला की तो उपटून दुसरीकडे लावला जातो, त्याला लावणी म्हणतात. आता सुकलेल्या भाताच्या कणसांचे भारे बांधले जात आहेत. छोटे छोटे गठ्ठे जमवून एक मोठा भारा बांधला जातो. हे सगळं काम रणरणत्या उन्हातच करावं लागतं आणि उन्हापासून संरक्षण करण्यासाठी डोक्यावर टोपी, अंगात फुल हाताचे शर्ट घालून शरीर जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न केला जातो. कापलेले भात एका ठिकाणी जमवून त्याचा एक मोठा भारा बांधला जातो. ही खूपच मोठी प्रोसेस असते. भात पेरणे, राब रुजल्यावर दुसरीकडे रोवणे, कापणी करणे, भारे बांधून खळ्यात उडवी रचणे आणि झोडणी करणे, आलेले धान्य गिरणीतून भरडून आणणे खूप कष्टाचं काम असतं. म्हणून अन्न वाया घालू नये. तुम्ही पाहू शकता, खूप खूप मेहनत करावी लागते.
आता हा भारा डोक्यावर घेऊन त्या उडव्यापर्यंत वाहून न्यावा लागतो. सगळीकडे आता भारे बांधून झालेले आहेत. आता आपण उडवं कसं बांधायचं, कसं रचायचं ते पाहणार आहोत. शेतात काम करणाऱ्या कामगारांसाठी नाश्त्याची व चहाची सोय करावी लागते. मध्येच विश्रांती घेऊन ते चहा नाश्ता करून घेतात. थोडीशी विश्रांती घेतल्यानंतर चेहऱ्यावर येणारा तो आनंद आहे तो अगदी पाहण्यासारखा असतो. एवढं कष्टाचं काम आहे, पण शेतकरी राजा ते मात्र आनंदाने करतो. उडवं करण्यासाठी सर्वप्रथम खाली पेंडा पसरावा लागतो. पेंडा व्यवस्थित पसरून घेतला की त्याच्यावर प्लास्टिक अंथरून घ्यावं लागतं, म्हणजे जमिनीला खालून ओलावा पकडणार नाही आणि अचानक पाऊस जरी आला तरी काहीच त्याचं नुकसान होणार नाही. जमिनीपासून जरा उंच करून नंतर त्याच्यावर भारे रचायला सुरुवात करतात. एकावर एक असे भारे रचले जातात. भारे उचलण्यासाठी पण खूप मेहनत घ्यावी लागते. साधारण दहा बारा फूट उंचीचं उडवं रचलं जातं. भारे रचून जे तयार होतं त्याला आमच्याकडे उडवं असं म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये कळवा. अशा प्रकारे भात कापणी व बांधणी केली जाते. कितीही कष्टाचं काम असलं तरी आमचा शेतकरी राजा हे काम मोठ्या आनंदाने करतो. मात्र पावसाची मेहरबानी त्याच्यावर असावी लागते. सध्या कोकणात भात कापणीचे काम जोरात चालू आहे. मात्र पूर्वीसारखी शेती केली जात नाही, कारण शेतीतून पुरेसे उत्पन्न मिळत नसल्यामुळे लोक शहराकडे मुलांना पाठवू लागले आहेत. कोकणातील शेतकऱ्यांचा मूळ उद्देश इतकाच असतो, तो म्हणजे भात शेतीचे अस्तित्व टिकून राहिले पाहिजे आणि स्वतःच्या अन्नाची सोय वर्षभर तरी नीट झाली पाहिजे. तुम्ही पाहतच आहात की डोक्यावर भारे वाहून हळूहळू उडवं उंच व्हायला लागलेलं आहे. भारे एकमेकांवर टाकून उडवं जरा उंच गेलं की त्याला शिडी लावावी लागते. एवढा मोठा भारा डोक्यावर घेऊन शिडीने चढणं म्हणजे मोठं कौशल्यच आहे, नाही का? आता हे उडवं रचलं गेलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.